सोशल मीडियावरती एका नवरदेवाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात जोरदार वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पाऊस झाला. या दरम्यान सिल्लोड तालुक्यातील पेंडगाव येथील एका विवाह समारंभात ऐनवेळी सुरू झालेल्या पावसामुळे लग्नातील वधूवरासह वऱ्हाडी मंडळींची चांगलीच धावपळ झाली. शेतात लग्न असल्याने पावसामुळे त्या ठिकाणी सर्व चिखल झाला आणि त्यातून वधूवरांना वऱ्हाडी मंडळींनी चक्क उचलून नेत शेतातून नेलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. दरम्यान महाराष्ट्रासाठी पुढील 48 तास महत्त्वाचे आहेत, कारण कडाक्याच्या उन्हाळ्यात हवामान विभागाकडून अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात पुढील 2 दिवस मेघगर्जनेसह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये 6 आणि 7 मे रोजी जोरदार पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. तसेच पुढील 48 तास राज्यात सर्वत्र वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा दिलेला आहे. देशात जम्मू काश्मीर ते तमिळनाडूपर्यंत उद्यापासून पाऊस कोसळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात झालेल्या पावसामुळे नववधू वराची चांगलीच धावपळ झाली. लग्न लागल्यानंतर पाऊस आला आणि त्यानंतर नवरा नवरीला तेथून खांद्यावर घेऊन जावं लागलं.